जय भवानी, जय शिवराय. आज आपण जिथे जाणार आहोत ती भूमी आहे स्वराज्याची पायाभरणी करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची साक्ष देणारी रायगडाची भूमी. रायगड म्हणजे अभिमान, शौर्य आणि स्वाभिमान. प्रत्येक मराठ्याच्या हृदयात असलेला रायगड आजही महाराजांच्या पराक्रमाची कहाणी सांगतो. चला तर मग रायगडाच्या या पवित्र भूमीचं दर्शन घेऊन मराठी मातीचा अभिमान अनुभवूया. सर्वप्रथम आपण आलोय रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या स्वराज्यजननी जिजामाता यांच्या समाधीस्थळी पाचाड येथे. जिजामाता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या माता पाचाड येथे आपल्या जीवनाच्या अखेरच्या काळात राहिल्या होत्या. रायगड किल्ल्याजवळ असलेल्या या ठिकाणी त्या शिवरायांसोबत राज्यकारभाराचे मार्गदर्शन करत असत. आपण इकडे या समाधीस्थळाची पूर्वस्थिती व सद्यस्थिती पाहू शकता. जिजामाता यांना राजकारणातील अनेक डावपेच माहीत होते. त्यांच्या वडिलांनी देखील निजामासाठी काम केले होते. पण यापुढे मराठ्यांचे राज्य यावे यासाठी त्यांनी स्वराज्याची स्थापना करण्याचा दृढ निश्चय केला होता. जिजामाता यांच्यासाठी स्वराज्य हे फार महत्त्वाचे होते. त्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना तयार केले होते. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला तो दिमाखदार सोहळा आपल्या डोळ्यांनी जिजामाता यांनी पाहिला. त्यानंतर अगदी बारा दिवसात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सोळा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांचे निधन झाले. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड या गावी राजमाता जिजाबाई यांचे निधन झाले. आऊसाहेबांच्या समाधीच्या दर्शनानंतर आता आम्ही रायगडावर चाललोय. इथे रोपवेचे तिकीट्स घेऊन नंतर आपण जिथून रोपवे निघणार आहे तिकडे जाऊया. रायगडवरील रोपवेची प्रमुख वैशिष्ट्ये इथे होती. नंतर इथल्या नूतनीकरणाचे प्रमुख घटकसुद्धा होते. आपण पाहू शकता एवढे लोक इथे रोपवेचे तिकीट घेऊन वाट बघतायत.
रोपवे रिटर्न यायला लागलाय, आम्ही इथं थांबलोय. इकडं पर्वत आहे, ते बघा तिकडं गड आहे.
आपण पाहू शकता येथे गडावरील कोणत्या ठिकाणाचे नाव काय हे सांगितलं गेलं.
मुलीला मांडीवर घ्या, मुलीला मांडीवर घ्या. चला, वाट ये इकडे माझ्याकडे.
महाराज की जय.
हा नाही, इकडे मोबाईल दे मला, मोबाईल दे मला.
काय वाटत नाही, मला वाटलं होतं भीती वाटते काय.
काय तुला काय वाटतंय?
नाही, आधी वाटलं होतं राव.
काय नाही, काय नाही, बस.
नाही नाही, उभं राहू द्या, उभं राहू द्या. मजा यायला लागली.
बघायला अगं एवढं बी गार्डन आहे का?
हा.
नाही नाही, काय नाही दाखवणार. डोळं दाखणार उलट जास्त होतं.
काय नाही, डोळा दाखवणार काय नाही.
वर तिकडं सरळ बघायचं, खाली बघायचं नाही.
ब्रो येस, फोन बाहेर काढू नको. नाही आत आहे की.
ए, बाहेर काढू नको मोबाईल.
Phone is of course the first priority.
रागवतो ते बघ, कोणा दिसतो.
जरा मागे सरक.
ये पिलं माझ्या मांडीवर.
ए नको, इथं माव.
आला की स्टॉप, ठीक आहे.
ओके, वर झाला.
संपलं.
झालं, आलं.
झालं.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, या राजधानीवरती.
सुरुवात खतम हो गया.
खतरनाकच आहे राव.
जाणार आहोत.
कसं आहे? कुठे गेली? कसं आला वर चार मिनिटात?
या प्रचंड गडावरील मेन ठिकाणं इथे दर्शवलेली आहेत. इथे संपूर्ण गडाचा ट्रेल मॅप आहे आणि इथे या गडाची माहिती तिन्ही भाषांमध्ये आहे. काहीही कष्ट न घेता गडावरती पोहोचणं is of course effortless, but जी मजा एक गड चढण्यामध्ये येते ना ती आली नाही. So definitely the next time I visit Raigad Fort, I am gonna climb it all by myself.
तेवीसशे साठ.
उभं.
या गडावर त्या काळात पाच हजार लोक राहत होते. ते एक शहर होतं. आणि अजूनही किल्ल्याचा बाजूचा परिसर समजवतो. गडाला चारी बाजूला डोंगर रांगा आहेत, त्या रांगेला सह्याद्री पर्वत म्हणतात. त्यातली कुठलीही सह्याद्रीची पर्वत रांग त्या गडाला जॉईन नाही, स्वतंत्र किल्ला आहे. या गडाचं पहिलं नाव रायरी असं होतं, तुम्हाला सांगितलं. आता बघा, तुम्ही त्या दरवाजातून एंट्री केली ना, या दरवाजाला मेना दरवाजा म्हणायचे. मेन गेट खाली आहे चालत येताना. मेना हा एक पूर्वी पालखीचा प्रकार होता. शिवाजी महाराजांच्या राण्या त्या काळात मेनामध्ये बसून, म्हणजे डोलीमध्ये बसून सूर्यास्त पाहायला बाहेर जायच्या. आज पुस्तकातून तुम्ही इतिहास वाचलाय ना, इतिहास ज्यांनी संबोधलाय, इतिहास ज्याने शोषण केलाय त्या रायगडाच्या प्रत्येक वास्तू आणि बुरुजाने. म्हणून आजही आपल्याला रायगडाला विचारावंसं वाटतं की सांग रे रायगडा, माझा राजा कसा दिसत होता. आज पुस्तकातून इथं ह्या जरी निर्जीव जरी वास्तू आहेत ना, तर इतिहासाचे खरे साक्षीदार आहेत त्या, हे लक्षात असायला हवं बघा. म्हणून सांगू इच्छितो, रायगड हे नुसतं किल्ला नाही, हे एक तीर्थस्थान आहे मराठ्यांचं. कारण वारकरी संप्रदायामध्ये सांगितलं जातं, माणसाने जन्माला आल्यानंतर एकदा तरी पंढरीची वारी करावी ना. पण ज्यांच्यामुळे एवढा देव आणि प्रत्येक आया बहिणींच्या भाविकांची तुम्ही मेना गेट मधून आता आला, ते मागे बघा जे वाडे दिसतात ना मोठे मोठे खाली, हे त्या काळचे अष्टप्रधान मंडळ. तुम्ही विधिमंडळ जागा म्हणता ना, ते सोळाव्या शतकापासून ते
हे राणी महाल आहे.
मागे ते दरवाजा आहे. दरवाजाच्या बाहेर चारशे वर्षापूर्वीचे अटॅच टॉयलेट बाथरूमची व्यवस्था. हे राजांच्या काळात सुद्धा गडावर प्रत्येक महालातून दगडाची अटॅच टॉयलेट बाथरूमची व्यवस्था बघायला मिळते. आणि उजव्या बाजूला एक हवा येण्यासाठी महालामध्ये खिडकी आहे.
अटॅच टॉयलेट बाथरूम.
एक राणीमहाल तुम्ही पाहून घ्या. पुढच्या पॉईंटच्या आपण बाहेर जाऊन माहिती घेणार.
मी
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आणि पुतळा राणी खाली होती आऊसाहेबांजवळ.
एकच का?
हा, एका राणीचा ही पप्या अटॅचड टॉयलेट बाथरूम चारशे वर्षापूर्वीच.
वॉशरूम. हां,
एवढी मोठी दगड कुठं आणली आणि वर कशी आणली असतील?
तर त्याची रचना कशी केली असेल?
मास्टर बेडरूम होती राण्यांची.
पाईप नाही, पाईप नाही, काय नाही.
आठ का बच्चे?
का रे? चलो चलो, go inside, go inside. आता सहा राण्यांची इथं आहेत, सातवी पुतळाबाई साहेब खाली होत्या आऊसाहेबांजवळ. हो बाई, दुसऱ्या राणीचा महाल सेमच रचना आहे, सेम, काहीच फरक नाही. पण हा किल्ला पडला नाही, पाडला नाही.
होय.
हो. हो.
तिकडे येते ना बाय, ये तिकडे, तिकडे यायचे ना तुला.
खाली जाताना.
आता रस्त्यातच आहे ना किती. चला तोरी ती कुसली चोरून आहे का या
म्हणून
मेन दरवाजा का चालत येताना
हो.
इकडून का?
हम्म.
हा हो, हे काय हो?
आहे का?
एक मिनिट.
ये माग मागे ये माग.
मागं ये.
राजवाडा
राजवाडा होता.
ही काय तिथं लिहिलंय तर महाराजांचा राजवाडा म्हणून.
राजवाडा. दाहिने और के कोने पर वह स्थान है जहाँ माना जाता है कि महाराज ने अंतिम सांस ली थी.
कुठं आहे म्हणते वर आहे की बाजूच्या उजव्या बाजूच्या इमारतीत महाराजांचे निर्वाण झाले असणार ह्याच्या का? आणि हे इथून हा किल्ला नाही हा ती का?
ते पुढे जाऊ नको लय.
नाही.
नाही बघायला
ये मागं.
इथून सांगताना
माय माऊली आपल्या घरी बाळाला जाते, आपल्या तान्या बाळाला कुशीमध्ये घेते, आई म्हणून तिने दूध.
बुरुज बांधलेला महाराजांनी इकडं बुरुज आहे.
हे ना ती बुरुज घे इथून,
हां.
पण आताच्या माता कोणी राग म्हणून घेऊ नका, पण आताच्या माता आपल्या घरी यायला उशीर झाला तर घरी आपल्या नवऱ्याला फोन करून सांगतात की अहो जे फ्रीज मध्ये दूध ठेवले ते गरम करा आणि आपल्या बाळाला पाजा.
हिरकणी बुरुज, हिरकणी बुरुज.
पण त्या मातेने आपल्या बाळासाठी आपल्या जीवाची पर्वा देखील न करता रायगड खाली उतरली होती. तोच तो समोरचा हिरकणीचा बुरुज आहे. त्या समोरच्या तुम्हाला दोन इमारती आहेत का? या इमारतीला इतिहासामध्ये मनोरम विजयस्तंभ बोलण्यात आलंय. या इमारत त्या काळामध्ये एकावर एक सात मजले उंच होत्या. पैठणी कापडामध्ये, मखमलच्या पडद्यामध्ये. कल्पना करा ह्या इमारतीचं वैभव कसं असेल. छत्रपती शिवरायाने कोणताही रायगड जिंकून घेतला गड की याच्या सातव्या मजल्यावरती भगवा ध्वज फडकवला जायचा. याच्यावरती भगवा ध्वज फडकवला का आजूबाजूच्या गावातून समज जायचं की आपल्या स्वराज्यामध्ये एक नवीन गड निर्माण झालेला आहे. त्याला मनोरे विजयस्तंभ बोलण्यात आलेलं. समोर तुम्हाला विटाची खोल दिसते का? त्या खोलीचं नाव आहे टाकसाल. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये नाणे, मुद्रा आणि कॉईन छापला याचा काळाचा महाराजांचा छापखाना आहे. म्हणजे आजकाल आपण कसं बोलतो रिझर्व्ह बँक.
काहीच नाही, आम्ही सगळं पाहून आलेले कानाकोपरा.
अभी दुसरी पायरी चढतो की राजा लाख परंतु सगळा असे म्हणणारे आमचे बाजीप्रभू देशपांडे, आमचे बाजी काका आऊसाहेब आनंदाची सुरेला दरबार.
तुम्ही पहा तुम्हाला काय काय पाहिजे. धर रे आता टोपी घाल, आज्ञा घाल तू.
हं.
जागा आहे आणि या नगरखान्यामध्ये नगारे वाजले की किल्ल्यांचे दरवाजे बंद केले जायचे बघा. याला आपण लांबून पहा, आपल्या मुंबईच्या गेट ऑफ इंडिया सारखा पाहायला मिळतो की नाही, परंतु गेट ऑफ इंडिया सारखा हा पाहायला मिळत नाही, तर गेट ऑफ इंडिया याच्यासारखा पाहायला मिळतो. कारण जो हेनरी ऑक्झन इंग्रज या गडावरती चारशे वर्षापूर्वी आला होता, त्याने याचं छायाचित्र आपल्या डायरीमध्ये लिहिलं होतं. आणि ज्यावेळेस तो इंडिया गेट बांधला त्यावेळेस तेथील इंजिनियरनं सांगितलं की welcome gate कसा असावा हे छत्रपतींकडून शिकावं, म्हणून याचे प्रतिकृती करून त्यांनी डुप्लिकेट गेट ऑफ इंडिया बांधला होता. हा ओरिजिनल आहे बालेकिल्ल्याचा मेन गेट नगरखाना. या साईडला एक दगडी टाका.
ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा, ह्या पर्वतरांगा हॉटेल आम्हीच घेऊन जातो, बाकीचे राहू द्या गबाळ इथंच.
तेवढीच बॉटल का सगळ्याला पुरते का?
हा हा हळू उतर रे बाई.
हम्म, चला.
खुशी म्हणली मी तर कॅन्सलच करतो नाना संघ म्हणून. खुशीने जे प्रश्न विचारला समाधी तिकड कोणाची आहे त्या प्रश्नावर निघाला आता.
तिकडे
फोन फोन
हे जगदीश्वराचं मंदिर आहे.
पाणी बॉटल द्या.
आपण पाहू शकता इथे विविध स्टॉल्स लागलेले आहेत.
अगं आली तीच. अर्धा उन्हात त्या यायले यायले जा व्हिडिओ कॉल आणि तिला जाऊन बस त्या फोटो काढते.
ही आहे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राच्या अभिमानाचे प्रतीक छत्रपती शिवाजी महाराज यांची पवित्र समाधी. तर मित्रांनो, हा होता माझा रायगड प्रवासाचा सुंदर अनुभव. इतिहासाची ही सुवर्णपाने पाहताना खूप काही शिकायला मिळाले. तुमच्यापैकी कोणी कोणी रायगडाला भेट दिली आहे व तुमचा तिथला अनुभव कसा होता हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.